रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून namo Shetakari महासन्मान निधी योजनेच्या 5व्या हप्त्यासंदर्भात व 6व्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट व PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे काल दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभ हस्ते वाशिम येथे एक पोहरादेवी येथे एक नियोजित कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमानिमित्त PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं. देशातील 9.3 कोटी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचं वितरण झालं व त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणारी namo Shetakari महासन्मान निधी योजना या योजनेचं 93 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये, महाराष्ट्र राज्यातील 93 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोच्या 5व्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं. तर शेतकरी बांधवांनो, अद्यापही बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा 5वा हप्ता अद्यापही जमा झालेला नाही व PM किसान योजनेचा 18वा हप्ता जमा झाला आहे, पण नमोचा 5वा हप्ता अद्यापही जमा झाला नाही. तो हप्ता कधी येणार, त्या संदर्भात तो हप्ता येणार का नाही, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या 2 ते 3 मिनिटाच्या माध्यमातून आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, PM kissan Yojana म्हणजे केंद्र सरकारच्या धर्तीवर दिली जाणारी योजना. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार मोठमोठाले निर्णय घेत आहे आणि तर तो शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचा एक काल निर्णय घेण्यात आला म्हणजे PM किसान योजनेचा 18व्या हप्त्याचं व नमोच्या 5व्या हप्त्याचं वितरण एकत्रपणे वाशिम येथे एक पोहरादेवी गडावर एक नियोजित कार्यक्रम होता. त्या पोहरादेवी तिथे PM किसान योजनेच्या 18व्या व नमोच्या 5व्या हप्त्याचं वितरण देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस साहेब सर्व उपस्थित होते. यांच्या उपस्थितीमध्ये PM किसान योजनेच्या 18व्या व नमोच्या 5व्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं. तर देशातील 9.3 कोटी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचं वितरण झालं व राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणारी namo Shetakari महासन्मान निधी योजनेच्या 5व्या हप्त्याचं सुद्धा वितरण त्याच दिवशी नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते झालं. पण अद्यापही बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा 5वा हप्ता जमा झालेला नाही. तर हप्ता का जमा झाला नसेल? तर शेतकरी बांधवांनो, namo Shetakari महासन्मान निधी योजनेचा विचार करायला गेला तर नमोचा हप्ता, namo Shetakari महासन्मान निधी योजनेचे 4 हप्ते वितरित करण्यात अगोदर 4 हप्ते वितरित झालेले आहेत. तर दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या शुभ हस्ते परळी येथे कृषी प्रदर्शन कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमानिमित्त नमोच्या चौथ्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं. तर आता नमोच्या 5व्या हप्त्याचं वितरण काल देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. तर शेतकरी बांधव, नमोचे 4 हप्ते वितरित झाले तेव्हाच बहुतांश शेतकरी बांधवांना नमोचा 5वा सुद्धा हप्ता वितरित झालेला आहे. पण ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही नमोचा 5वा हप्ता वितरित झाला नाही तर त्या शेतकरी बांधवांनी काय करायचं, आपलं बेनिफिशरी स्टेटस जाऊन चेक करायचं. आपल्याला जर अगोदर नमोचे 4 हप्ते व PM किसान योजनेचे 17 हप्ते जर जमा झाले असतील तर आपल्याला कुठेही काही चेक करायची गरज नाही, आपल्याला हे 5वा हप्तासुद्धा जमा होणार आहे. तर आज सायंकाळपर्यंत, कारण आज रविवार आहे, काल बँकेचा वर्किंग शेवटचा दिवस शनिवार असतो, त्यामुळं बँकेवर लोड असतो. पुन्हा आता उद्या सोमवार आहे, तर उद्या दुपारपर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये, ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही नमोचा 5वा हप्ता जमा झाला नसेल त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उद्या दुपारपर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोच्या 5व्या हप्त्याचं वितरण होणार आहे. तर शेतकरी बांधवांना आता नमोच्या 6व्या हप्त्याचा विचार केला तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 5वा व PM किसान योजनेचा 18वा हप्ता ह्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारनं मोठा निर्णय घेतलेला आहे. कारण की महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू शकतात, त्यामुळं नमोचा 5वा व PM किसान योजनेचा 18वा हप्ता एकत्रित दिलेला आहे. आम्ही मागच्या काही दिवसापासून सांगत होतो की नमोचा 5वा व PM किसान योजनेचा 18वा हप्ता एकत्र येणार आहे, शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकत्र 4000 येणार आहेत. तर काल 4000 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमासुद्धा झाली. आता बहुतांश शेतकरी बांधवांना अशी प्रतीक्षा आहे की नमोचा 6वा सुद्धा हप्ता आचारसंहिता लागण्यापूर्वी येऊ शकतो का? तर शेतकरी बांधवांनी या चालू वर्षाचा म्हणजे 2024चा नमोचे 2च हप्ते वितरित झालेले आहेत. वार्षिक 3000, वार्षिक 6000 रुपये देणारी ही योजना आहे PM Namo Shetakari योजना. त्या योजनेचे फक्त या वर्षाचे 2च हप्ते वितरित झालेत. पण आता पुढचा हप्ता म्हणजे डिसेंबरचा हप्ता, जो डिसेंबरचा हप्ता आहे तो महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीच, म्हणजे आता आचारसंहिता 2 ते 3 दिवसावर आचारसंहिता आलेली आहेत, तर सरकार मोठा निर्णय घेऊ शकते. नमोचा 6वा सुद्धा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा करू शकते. कारण की महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार शेतकरी बांधवांसाठी मोठमोठाले निर्णय घेत आहे. कारण की महायुती सरकार पुन्हा एकदा सत्तेत बसावं, शेतकरी बांधवांची महायुती सरकारला मतं पडावी, त्यामुळं येणाऱ्या 10 तारखेला किंवा 11 तारखेला नमोच्या 6व्या हप्त्याचं सुद्धा वितरण सरकार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये करू शकतं. कारण की या हप्त्याची तारीख आता जवळपास आलेलीच आहे आणि महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका 2 महिने आहेत, त्यामुळं सरकारला पैसे वाटणं शक्य नसतं आणि पुन्हा त्यानंतर सरकार कोणाचं येईल नाही येईल, त्यामुळं महायुती सरकार पुन्हा मोठा निर्णय घेऊ शकतं आणि 6व्या हप्त्याचं सुद्धा वितरण लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये करू शकतं. तर शेतकरी बांधवांना चिंता करायची गरज नाही. नमोचा 5वा हप्ता आला नसेल तर जे शेतकरी बांधव PM किसानचे व नमो शेतकरीचे लाभार्थी आहेत त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हमखास हप्ता येणार आहे. कुठेही बेनिफिट स्टेटस चेक करायची गरज नाही, आपल्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार आहे. आधार लिंक बँक खात्यामध्ये नमोचा 5वा हप्ता व PM किसान योजनेचा 18वा हप्ता जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांना हे होतं नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 5व्या हप्त्यासंदर्भात व PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं.
व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.